नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या मोहोळ तालुक्यातील आष्टी आणि खंडाळे या दोन्ही गावानजीक असलेल्या आष्टी शुगर या साखर कारखान्यापुढे उभा आहे. याचं कारण असं की गेल्या 3 ते 4 वर्षांपासून हा साखर कारखाना सुरू झाला आहे. तसं पाहता हा साखर कारखाना सुरू झाल्यानंतर तशी आर्थिक उलाढाली झाली आहे. जवळच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा देखील प्रश्न मिटला आहे. पण या रस्त्यावर होत असलेल्या आष्टी गावातून ऊस वाहतूक होत असताना त्या रस्त्यावर अनेक लहान मोठे अपघात होऊन काही जण दगावले देखील आहेत. याला एकच पर्याय म्हणजे एकच कारण म्हणजे आष्टी या गावातून होणारी वाहतूक. मुळात हा साखर कारखाना राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा होता. आता सध्या मंगळवेढा येथील काळुंगे येथे यांच्या मालकीचा असल्याचं बोललं जात आहे. वास्तविक पाहता यापूर्वी ऊस वाहतूक तशी नियमाने गावाच्या बाहेरून करण्यात यावा यासाठी गावातील काही जागरूक नागरिकांनी शासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. मात्र परिस्थिती मात्र जैसे थेच, कारण सरकारी काम आणि 12 महिने थांब असं म्हणत आहेतच, पण या ठिकाणी 12 नाही तर अनेक वर्ष थांबावे लागलं. आता तरी प्रशासनसह कारखान्याचे चेअरमन यावेळी एखादा मार्गच काढावा अशी देखील मागणी होत आहे. याआधी या कारखान्याचे चेअरमन यांनी आष्टी गावातील मार्ग काढण्यासाठी तशी पर्याय देखील रस्ता देखील काढला होता, पण पुढे काय झालं ते अद्यापही कळू शकले नाही. कालांतराने येणाऱ्या गळीत हंगाम चालू होण्यापूर्वी मार्ग काढला तर सुखकर होईल, अन्यथा आष्टी गावातील लोकांचा अपघात होऊन मृत्यूस कारणीभूत ठरण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसातच कारखाना व प्रशासन यांनी या प्रश्नाची, या रस्त्याची दखल घेतील का हेही पाहावे लागणार आहे. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, आष्टी.